नमस्कार, मी मनोज मरगळे, माजी ग्रामपंचायत सदस्य आटपाडी. आम्ही
काय सांगाल मैदानाबद्दल, कशा स्वरूपाचं मैदान असणार?
हे पहिल्यांदा मी हे सांगेल की हे मैदान जे आम्ही आहे ते आमचे मित्र विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. आणि हे मैदान भरवण्याचा उद्देश आमचा एकच आहे की जी गोवंश हत्या होते त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी आपण हे मैदान भरवलेलं आहे. आणि आपण हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या रोख रकमेचं मैदान भरवलेलं आहे. आपण इथं प्रथम बक्षीस हे 5,09,000 रुपये ठेवलेलं आहे. दुसरं बक्षीस आहे ते 3 लाख रुपये आहे. तिसरं बक्षीस आहे ते आपलं 1 लाख रुपये आहे. चौथं बक्षीस 80,000 रुपये आहे. पंचम बक्षीस आहे ते 50,000 रुपये आहे. सहावं बक्षीस 40,000 रुपये आहे. आणि सातवं बक्षीस जे आहे ते आपलं 30,000 रुपये आहे. हे आपले रेग्युलर बक्षीस झाले. हे बक्षीस सोडून आपण उत्तेजनार्थ सेमीला 2 नंबरला उतरणाऱ्या गाडीसाठी आपण प्रत्येक गाडीसाठी 11,000 रुपये आणि चषक बक्षीस ठेवलेलं आहे.
म्हणजे एक प्रकारे क्वार्टर फायनल म्हणजे सेमीला दुसऱ्या क्रमांकावर उतरतात त्यांचा पण बैलगाडी मालकांचा विचार केला,
हो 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 ह्याचा उद्देश एवढाच की प्रत्येकात जास्तीत जास्त लोकांना गुलालात राहता यावं हा आपला उद्देश आहे.
म्हणजे जवळपास नाही म्हटलं बक्षीस किती आहे तुमची?
आता हे उत्तेजनार्थ धरून आणि हे सात धरले तर आपले 14 बक्षीस होते.
म्हणजे 14 बैलगाडी मालक बैलांवरती गुलाल टाकून घरी जाणार.
हो, गुलाल टाकून जाणार. हा हा
दादा, 5 लाख बक्षीस आणि प्रवेश फी 3000 रुपये ठेवले, म्हणजे एक प्रकारे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार तुम्ही या मैदानाच्या उद्दिष्टाने केलाय, काय सांगाल?
हो हो आता तुम्ही जसं म्हणला तसं 5 लाख बक्षिसाला 1% आपले नियमानुसार 1% प्रवेश फी असते, तसं 5,000 रुपये प्रवेश फी होते. पण आपण सर्वसामान्य बैलगाडा मालकांचा विचार करून जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी आपला स्पर्धेत सहभाग घेता यावा, सर्वसामान्य पण बैलगाड्या मालकांना सहभाग घेता यावा म्हणून आपण 3,000 रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे.
तरी दादा, मैदानाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे? मैदान किती तारखेला होणार आहे आणि एक्झॅक्ट लोकेशन सांगा मैदानाचं.
आता मैदान आपलं एक्झॅक्ट 31 तारखेला 31 जानेवारीला होणार आहे. आणि मैदानाचं लोकेशन म्हणाल तर आपण आटपाडीपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आपलं आटपाडी शेटफळ रोडला गोंदिरा म्हणून मरगळी वस्ती आहे, तिथं आपलं मैदान भरणार आहे.
ओपनचं मैदान असणार.
हो, पूर्णपणे ओपनचं मैदान आहे. हां
तरी बैलगाडी मालकांना नोंदी संदर्भात काय सांगाल, कारण नोंदीही चालू झालेत का?
हो, नोंदी चालू झालेत आमच्याकडे. आतापर्यंत 50 ते 55 गाड्यांच्या नोंदी झालेल्या आहेत. फक्त बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान करेल की जास्तीत जास्त प्रमाणात आपण या आमच्या हे सहभाग घेऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढीच विनंती करतो.
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम अटीनुसार होणार
हो हो, मैदान हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या जे नियम आहेत त्यांना अधीन राहून भरणार.
आहे. शासकीय परवानगी कुठपर्यंत आली मैदानाची?
हो, शासकीय परवानगी आम्हाला उद्यापर्यंत मिळून जाईल, ते तुम्हाला व्हॉट्सअपला आम्ही पाठवून तुम्ही दावा.
मैदानाच्या आसपास कोणत्याही प्रकारचे धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक म्हणजे विहीर, नाला, ओढा आहेत?
हो, नाही काय तुम्ही आता बघू शकता इथं कुठे विहीर, नाला किंवा लाईटचे पोल वगैरे काही नाही तिथं.
आणि सर, तुम्ही मगाशी आपली चर्चा झाली, तुम्ही म्हणाला प्रेक्षकांसाठी पण पर्वणी असणार आहे, दोन्ही साईडला गॅलरी करणार कसा प्लॅनिंग केलं?
हो हो हो. आपण काय केलेलं आहे, दोन्ही साईडला 200-200 फूट गॅलरी केलेलं आहे प्रेक्षकांना बसायसाठी आणि प्रशस्त असा स्टेज मोठा केलेला आहे आणि पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे प्रेक्षकांसाठी.
सांगली भागातलं मला वाटते चंद्रहार दादांनी भरवलेलं मैदान, थारचं मैदान, त्यानंतर सर्वात मोठं मैदान आपलं मैदान आहे.
हो हो हां.
कशी म्हणजे तयारी कशा पद्धतीने करून घेतली, कारण संपूर्ण टीम आहे आणि कशा पद्धतीने तयारी किती दिवसापासून सुरू
आता आपण तुम्ही जसं म्हणला तसं चंद्रहार पाटील नंतर थार त्यांचं बक्षीस होतं, परंतु आमचं रोख रकमेमधलं सगळ्यात मोठं 5,09,000चं महाराष्ट्रातलं सगळ्यात, माझ्या माहितीप्रमाणे 5,09,000 हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं बक्षीस आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि तयारी म्हणाल तर आम्ही मागच्या 15 दिवसापासून आमची सर्व टीम जी आहे ते दीपक पुजारी असतील, सतीश मरगळे असतील, परत विशाल मरगळे असतील, मुकेश मरगळे असतील, अमोल मेटकरी असतील, असे बरेच जणांनी इथं कष्ट घेऊन या पूर्ण तयारी केलेली आहे मैदानाची.
आहे? तरी बैलगाडी मालकांना या मुलाखतीच्या निमित्ताने काय आवाहन कराल?
तर मुलाखतीच्या आव्हान एवढंच करेल की जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलं, जास्तीत जास्त प्रमाणात आपण सहभाग घेऊन आमच्या कार्यक्रमाची किंवा इथल्या शोभा वाढवावी एवढंच मी विनंती करेल आणि जास्तीत जास्त नोंदणी लवकरात लवकर नोंदणी आपण करावी.
तुम्ही जसं म्हणाला की इथं काही वशिलाबाजी कुठली चालणार नाही आणि एक प्रकारे सर्वसामान्यांना बैलांना पण संधी आहे या मैदानात, काय सांगाल त्याबद्दल?
हो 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 हो. त्या मैदानामध्ये आता हे उराटीचं रान आहे, आतल्या आत आपण 14 फूट अंतर ठेवलेलं आहे आणि सर्वसामान्य बैलांना नवीन मानकरी इथं दिसू शकतो. आता ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण तुम्ही कराडचं मैदान बघितलं असेल, जो संभाजीनगरवरून बैल आलेला म्हणजे आदतच वासरू होतं, त्यानं तो 5 लाखाचा मानकरी झाला. म्हणजे गरिबाचा बैल सुद्धा ह्यात मानकरी होऊ शकतो. त्यामुळं आपण जास्तीत जास्त प्रमाणाने सगळ्यांनी असं कोणी समजू नये की आपला बैल ह्यात पळू शकत नाही म्हणून मोठी बैल येतील, सगळ्यांनी सहभाग घ्यावा, ह्यात कोणीही मानकरी होऊ शकतो.
बक्षिसाची ज्या रकमा आहेत त्या संपूर्णपणे देण्यात येतील का?
हो, ह्यात काहीच बदल होणार नाही.
हा, म्हणजे
पूर्ण जी रक्कम आपण जे जाहीर केलेली आहे त्या पूर्ण रक्कमा देण्यात येतील.
बॅनरवरती जे आहे ते संपूर्ण रक्कम जी असेल ती बैलगाडी मालकांना देण्यात येईल.
जे रक्कम आहे ती पूर्ण देण्यात येईल.
दादा, आता फाटी संदर्भात तुम्ही म्हटलं आतातली रुंदी किती आहे आता सध्या? आतातलं अंतर किती आहे फाटी?
आतमधलं 14 फूट बरोबर अंतर आहे. हा
14 फूट आहे. सगळ्या फाटीमध्ये सेम अंतर आहे का?
हो, सर्व फाट्या तुम्हाला सेम दिसते तुम्हाला.
सर्व फाटीमध्ये सेम.
सर्व फाट्यांना 14 फुटाचं अंतर आहे.
एकूण फाटे किती आहेत म्हटलं?
आपल्या ह्यातल्या एकूण फाट्या आहेत ते 13 आहेत आणि
13 फाटे आहेत. आणि मैदाना दिवशी एका वेळेस म्हणजे किती फाटे ऍक्टिव्ह असणार आहेत?
त्या दिवशी आता आपल्या गाड्या किती नोंद होतात त्याच्यावर आहे, पण आमच्या माहितीप्रमाणे 9 फाट्या ऍक्टिव्ह असतील.
9 फाटे ऍक्टिव्ह असणार.
हा,
आता मैदानाच्या नियमवाटीकडे वळूयात. लॉबी टेस्टचा नियम कशा पद्धतीने असणार आहे? कारण तो आता बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण पाहताय अटीतटीचे लढत असतात आणि लॉबी टचचा नियम हा महत्वाचा असतो, तो कशा पद्धतीने असणार?
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमाला अधीन राहूनच हे मैदान पूर्ण होईल.
आता पट्टी असणार आहे का सुट्टीला?
हो, खाली सुट्टीला पट्टी असणार आहे आणि झेंडा पंच म्हणून आपले धनवडे बापू आहेत, काही टेन्शन नाही.
हा, त्यामुळं काही टेन्शन नाही बैलगाडी मालकांना.
हा हा
बरं, पट्टीचा नियम कशा पद्धतीने असणार आहे? कारण आपण पाहता सुट्टी मेकरचा पाय वगैरे पुढे आल्यास किंवा जे बैलाचा पाय पुढे आल्यास तर निकाल कशा पद्धतीने निर्णय असणार कमिटी?
ते जसं तुम्हाला मगाशी आम्ही सांगितलं, जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमाला अधीन राहूनच आपण मैदान होणार आहे. आपण पट्टीच्या इथं जसा पाय पुढे येईल, समजा सुट्टी मेकरचा असेल किंवा बैलाचा पाय जो पुढे असेल ते आपल्याला कॅमेरा जे खाली असणार आहे, का कॅमेऱ्यामध्ये दिसल्यानंतर जर पाय पुढे दिसलं तर पूर्णपणे ती गाडी बाद केली जाईल.
आता सुट्टीला खाली बैल थांबण्यासाठी किती जागा आहे दादा?
सर्वसाधारण तुम्ही आता बघून आला असाल, सुट्टीला खाली एक 200-300 फूट जागा खास शिल्लक आहे.
एका वेळेस किती गट खाली थांबू शकतात?
एका वेळेस 10 ते 12 गट खाली थांबू शकतो.
मैदानास दुखापत होऊ नये, पण मैदानात एखाद्या बैलाला दुखापत झाल्यास पशुवैद्यकीय अधिकारी आणि अँब्युलन्स इथे असणार आहे का मैदानावर?
हो हो, उपलब्ध आहे, दोन्ही आहे. पशु वैद्यकीय अधिकारी आणि अँब्युलन्स दोन्ही उपलब्ध आहे.
मैदान हे मोठ्या रकमेचे आहे, त्यामुळे बरेचसे बैलगाडी मालक यात प्रतिसाद नोंदवणार हे नक्कीच. पण मैदान हे सकाळी किती वाजता सुरू होईल?
सकाळी बरोबर 8 वाजता मैदानाला चालू होईल.
8 वाजता सुरू होईल आणि फायनल ही उजेडात घेण्याचा प्रयत्न कमिटीचा कसा?
चालू. हो, उजेडाचा पूर्णपणे उजेडात घेण्याचा आमचा प्रयत्न असेल.
आता बॅरिकेटिंग तुम्ही म्हटलं तसं आता साहित्य येऊन पडलेच आणि तयारी हळूहळू सुरूच आहे. तर किती बॅरिकेटिंग असणार आहे एकूण?
हे दोन्ही साईडून 700-700 फूट आपण बॅरिकेटिंगचं हे केलेलं आहे.
दादा, तुम्ही मैदान पाहत असताय. आजकालच्या मैदानामध्ये काय होतं की फायनल निकाल रेषेच्या पुढे पब्लिक आल्यामुळे कुठं बैलाला अडचण होते, कारण निकाल एकदम समोर पब्लिक आल्यावर बैल मुक जनावर असल्यामुळे त्याला काही समजत नाही. कशा पद्धतीने नियोजन असणार की समोर पब्लिक येऊ नये म्हणून?
आपण पूर्णपणे प्रयत्न करणार की निकाल रेषेच्या समोर पब्लिक राहणार नाही. आपण त्यासाठी बाउन्सर वगैरे सांगितलेले आहेत, पोलीस संरक्षण पण सांगितलेलं
बरोबर, म्हणजे एक प्रकारे ती काळजी घेतलेली आहे.
आहे. हो हो,
तरी आता समालोचन, लाईव्ह चित्रीकरण आणि झेंडा पंच तुम्ही सांगितलं, समालोचन कोण करणार आहे मैदान?
समालोचनला आपल्याकडे तिघ जण आहेत, पण सुनील मोरे, भिसे म्हणून, किरण भिसे हे आपल्याला समालोचक म्हणून आहेत आणि लाईव्हचं P3 लाईव्हला आपण हे केलेलं आहे.
P3 लाईव्हला लाईव्ह चित्रीकरण आणि मैदानाच्या आदल्या दिवशी लॉट पाडले जाणार, लॉट केव्हा पाडले जाते?
हा हो, मैदानाची आपण बुकिंगची तारीख आपण 30 तारीखपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर संध्याकाळी आदल्या दिवशी संध्याकाळी लॉट आम्ही खाऊ गल्लीची जी सोय आहे ती आपण बॅरिकेटिंगच्या मागेच केलेली आहे. समोर तुम्हाला कुठेही आमची खाऊ गल्ली किंवा स्टॉल वगैरे दिसणार नाही तुम्हाला.
म्हणजे एक प्रकारे समोर कोणत्याही बैलाला इजा होऊ नये याची काळजी तुम्ही घेतली.
हो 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 हो, का पूर्णपणे काळजी घेतलेली आहे.
आणि जर समजा इन केस कुणी पुढे लावलीच त्याची गाडी तर कशा पद्धतीने निर्णय?
हां, नाही नाही, त्यासाठी आमचे बाउन्सर आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत सगळे, त्यांना तिथून काढणार ते.
मी विनायक मासा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. 26 जानेवारीला माझा वाढदिवस आहे. तर वाढदिवसाला दुसरा काय कार्यक्रम घेण्यापेक्षा आत्ताच महायुतीचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी, अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ह्या सर्वांनी महायुतीनं आपल्या गायला गौमाता दर्जा दिलेला आहे. गौमाता दर्जा ज्या दिवशी दिला त्या दिवशी मी ठरवलं होतं की आपल्या येणाऱ्या 26 जानेवारीला वाढदिवसानिमित्त आपण एक खूप मोठं जंगी मैदान घेऊ. गायचं आणि बैलाचं खूप नातं आहे की अगर बैलगाडी क्षेत्रात अगर असेच मोठमोठे मैदान घेतले तर गायला किंमत येणार आहे, गायचा मान सन्मान वाढणार आहे. त्या संदर्भात गायला गौमाता दर्जा दिल्यानंतर मी त्या दिवशी ठरवलं होतं की आपण येत्या वाढदिवसाला खूप मोठं मैदान घ्यायचं. मैदान घेत असताना आता आपण 5,09,000 बक्षीस ठेवले. अनेक लोकांचं म्हणणं होतं की हे 5,000 बिन आपण फी ठेवली असती, पण आमच्या सर्व सहकार्याने, माझे सहकारी मित्र मनोज पंचबर्गे, सर्वांनी लोकांनी सांगितले की आपण कमी ठेवूया फी, की सर्वसामान्य बैलगाडा ह्यात आला पाहिजे. सर्वसामान्य काय, माझे बैलगाडा मालक गरीब आहेत तर ते सुद्धा लोक ह्यात आली पाहिजे. त्यांना आपण पार्किंगची म्हणा बाकी सगळी व्यवस्था केलेली आहे. कुठं आत असं मैदान डांबरे हायवेपासून लांब नाही, हायवेला चिटकून आहे. आटपाडीपासून आपल्या शेटपळे रोडला एक 4 किलोमीटर आटपाडीपासून मैदान आहे. मैदानात खूप व्यवस्थित म्हणजे सुटसुटीत अशी सुविधा केलेली आहे. तर माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी प्रेमिकांना, बैलगाडी मालकांना सर्वांना विनंती करतो की तुम्ही ह्यात सहभाग घ्या आणि ह्या मैदानात जो बैलगाडी संघटनेचा जो नियम असेल त्या नियमाला धरून आपण मैदान घेत आहे. यात बैलगाडी संघटनेचे जे महाराष्ट्राचे पदाधिकारी असतील त्यांना सर्वांना विचारात घेऊन आम्ही आधी ट्रॅक्टर वगैरे बक्षीस ठेवणार होतो, पण त्या सर्व बैलगाडा संघटनेच्या मालकांनी सांगितली तुम्ही वाहन न ठेवता रोख रकमेचं बक्षीस द्या. त्याचं कारण असं असते की एका बैलगाडीला 2 मालकाचे बैल असतात, त्यासाठी आम्ही रोख रकमेचे ठेवले. आणि ही मैदान सक्सेस झाल्यानंतर इथून पुढे तुम्हाला मी एवढा शब्द देतो, सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी प्रेमिकांना, मालकांना मला विनंती करायला तुम्ही सर्वांनी हे मैदान यशस्वी करावं आणि इथून पुढं हर वाढदिवसाला आपण ह्याच्यापेक्षाही अजून मोठं काय मैदान घेता आलं तर आपण 100% हर वर्षी मैदान घेण्याचा प्रयत्न करू. आणि आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण खूप मोठं मैदान जे आज तागायत महाराष्ट्रात झालं नसेल असं मैदान आपण घ्यायचं. मी तुम्हाला आज एक वचन देतो की असं आपण मैदान अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त घेणार आहे.
बैलगाडी मालकांना नक्कीच एक प्रकारे आयोजक सर्व कष्ट करत असतात आणि पूर्ण त्यांचे एफर्ट्स देत असतात, तर आपली नोंद करून त्यांना फक्त प्रतिसाद चांगला नोंदवा, म्हणजे ते अजून तुम्हाला त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतील. दादा जसे म्हणाले तसं अजून मोठं मैदान आपल्याला पाहायला मिळेल. नोंदी संदर्भात बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
नोंदी संदर्भात आता दिवस राहिले तर सर्व बैलगाडी मालकांना मला विनंती करायची, तुम्ही जास्तीत जास्त नोंदी करा आणि जास्तीत जास्त संख्येने या. आपण ह्या मैदानाच्या उद्घाटनाला किंवा कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणासाठी आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे मामा, शंभूराज देसाई, खासदार माजी खासदार संजय काका पाटील असतील, आमच्या मतदारसंघाचे तरुण तडफदार विद्यमान आमदार सुहास भैया बाबर, आमचे दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार इद्रिस नायकवडी, तालुक्याचे आमच्या नेते तानाजीराव पाटील, अमरशिव बापू देशमुख, आमचे सहकारी मित्र आयरस सचिनजी मोठे साहेब, युवकचे अध्यक्ष महाराष्ट्राचे चव्हाण साहेब, टायगर ग्रुपचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष भैयासाहेब बंडगर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते शशिकांत तरंगे, भारत पाटील असे सर्व प्रमुख पाहुणे ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि तुम्हा सर्व महाराष्ट्रातील सर्व बैलप्रेमिकांना, सर्व बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं ह्या मैदानाची शोभा वाढवावी आणि ह्या मैदानात मदत करण्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावं.
धन्यवाद.